नमस्कार, माझं एक गाणं आहे, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान बोला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान बोला, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान बोला, छान छान बोला. तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान बोला. नका तिरस्कार करू, नका भांडण करू, बोला बोला प्रेमाने बोला. नका तिरस्कार करू, नका भांडण करू, बोला बोला प्रेमाने बोला. तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान बोला. प्रेमाचा तिळगुळ हा, मायेचा तिळगुळ हा, आनंदाचा तिळगुळ हा. प्रेमाचा तिळगुळ हा, मायेचा तिळगुळ हा, आनंदाचा तिळगुळ हा, एकतेचा तिळगुळ हा. भ्रम गैरसमज दूर करा, वैर शत्रुता नष्ट करा. सर्व आपण एकच भारतीय, घ्या घ्या समानतेचा तिळगुळ घ्या. सर्व आपण एकच भारतीय, घ्या घ्या समानतेचा तिळगुळ घ्या. तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान बोला. जीवन एकदाच येते, प्रेमाने तुम्ही आनंदाने राहा. जीवन एकदाच येते, प्रेमाने तुम्ही आनंदाने राहा. वैर विसरून, शत्रुता नष्ट करून, कटुता नष्ट करून, भ्रम गैरसमज दूर करून, सर्वांनी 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 मिळून मिसळून राहा, मिळून मिसळून राहा. घ्या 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 घ्या, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, घ्या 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 घ्या, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या. तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान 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 बोला. आनंदाचा क्षण हा, खुशीचा क्षण हा, उत्कर्षाचा क्षण हा, भरभराटीचा क्षण हा. आनंदाचा क्षण हा, खुशीचा क्षण हा, उत्कर्षाचा क्षण हा, भरभराटीचा क्षण हा. मनात तुम्ही चांगला विचार आणा, मनात तुम्ही चांगला विचार आणा, भारतीय संस्कृतीचा मान वाढवा, मान वाढवा, मान वाढवा, मान वाढवा. घ्या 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 घ्या, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, तुम्ही तुम्ही तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या. बोला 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 बोला, गोड गोड बोला, गोड गोड बोला, गोड गोड बोला, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान बोला. नका तिरस्कार करू, नका भांडण करू, बोला बोला प्रेमाने बोला. नका तिरस्कार करू, नका भांडण करू, बोला बोला प्रेमाने बोला, बोला बोला प्रेमाने बोला. तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मुखाने गोड गोड बोला, छान छान बोला, छान छान बोला. तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.